काल आलेल्या गोदावरी नदीला जो पूर आहे तो पूर ओसरलेला आहे. मी आता गोदावरी नदी पात्राजवळ आहे. आपण बघू शकतो गोदावरी नदीचे जे पाणी आहे ते पाणी कमी झाल्यामुळे पूर जो आहे तो ओसरलेला आहे. काल दिवसभरामध्ये चोवीस तासामध्ये जवळपास एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती, त्यामुळे गोदावरी नदीला पूर आला होता. एका दिवसातच जो पूर आला हा पूर धरणातून सोडलेल्या पाण्याचा नव्हता, तर आजूबाजूचे क्लॅशमेट एरिया असतील किंवा गटारी असतील, या गटारीचं पाणी, या नदी नाल्यांचं पाणी या गोदावरी नदीमध्ये मिसळल्यामुळे गोदावरी नदीला पूर आला होता आणि या पुरामुळे आजूबाजू नागरिकांचं, गोदाघाटच्या नागरिकांचं मोठं नुकसान झालं होतं. येथील दुकानांचं नुकसान झालं होतं. काही वाहनं देखील यामध्ये अडकून पडली होती. अशी एकंदर परिस्थिती काल होती. धरण जे आहे गो गंगापूर धरण ते जवळपास चौसष्ट टक्के इतकं भरलेलं आहे. मात्र गंगापूर धरणामधनं कुठल्याही पाण्याचा विसर्ग हा गोदावरी नदीत करण्यात आलेला नव्हता. हे सर्व जे पाणी होतं ते गटारीचं पाणी होतं. त्यामुळे एकंदर महानगरपालिकेने जी कामं केलेली आहे भुयारी गटारी ची ती चांगल्या पद्धतीने झाली नसल्यामुळे हे हे सर्व जे चित्र आहे ते काल बघायला मिळालं आणि त्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली होती. महानगरपालिकेमध्ये भुयारी गटारी योजनेअंतर्गत अनेक भ्रष्टाचार झाले असे आरोप नेहमीच होत आलेले आहे. त्यामुळे आता कुठंतरी महानगरपालिकेने लवकरात लवकर गटारीची कामं व्यवस्थितरित्या करावी, कारण की पुढील काही दिवसात जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आत्ताची परिस्थिती हीच आहे की गोदावरी नदीला आलेला जो पूर आहे तो पूर ओसरलेला आहे. Kapil Bhaskar, I B N Lokmat, Nashik.